नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. फक्त एकदा ज्वारीचं पीठ इडली पात्रात घालून तर बघा, एवढा मस्त पदार्थ बनतो की तुम्ही झटपट हा पदार्थ बनवून मुलांना आणि सर्वांना खायला द्याल. तर चला, काय आहे हा पदार्थ ते पाहूया. तर बघा, हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. असं एक मोठं भांडं घ्यायचंय. एक वाटी रवा घेतलाय, रवा चाळून घेतलाय. रवा तुम्ही लहान मोठा कोणत्याही साईजचा घेऊ शकता. सेम वाटीनं एक वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी लहान रवा घेतलाय. सेम वाटीनं एक वाटी दही घेतलंय. बघा, इथं दही ताजं आहे आणि दही घट्ट आहे. आता ह्या दह्याच्याच वाटीत आपण पाणी घालूया, म्हणजे आपलं दही पण वाया जाणार नाही. एक वाटी मी सुरुवातीला पाणी घालते. त्यानंतर आता एक चमचा मीठ घालते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. सुरुवातीला मी एक वाटीच पाणी घातलंय, पण पाणी कमी पडणार आहे म्हणून मी अजून एक वाटी पाणी घालते. आणि आता हे असं मस्त सगळं मिक्स करून घ्यायचंय. खूप छान पौष्टिक पदार्थ आहे आणि एकदम झटपट बनतो. तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा. तर बघा, अजून मी याच्यात अर्धी वाटी पाणी घालते. टोटल आपण अडीच वाट्या पाणी घातलंय. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलं नाही, कारण चाळासहित आपण पीठ घेतलं की आपला हा पदार्थ अजून छान पौष्टिक बनतो. ज्वारीच्या कोंड्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात. तर बघा, हे छान असं मिक्स करून घेतलंय. तर बघा, हे पीठ मी असं जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम करून घेतलंय. असंच हे पीठ करून घ्यायचंय. आता या पिठावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि ह्या पिठाला दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून देणार आहे. म्हणजे हे पीठ आपलं चांगलं भिजल. आपलं पीठ चांगलं भिजतंय तोपर्यंत या पदार्थावर खाण्यासाठी आपण एक चटणी तयार करूया. तर बघा, चटणी बनवण्यासाठी इथं मी मुठभर सुकं खोबरं खिसून घेतलंय. या ठिकाणी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण मी इथं सुकं खोबरं घेतलंय. सुक्या खोबऱ्याची चटणीसुद्धा खायला छान लागते. मुठभर काडासहित कोथिंबीर घेतली. काडामध्ये भरपूर फ्लेवर असतं. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात.
पाच सहा हिरव्या मिरच्या तुकडं करून घेतल्यात. या मिरच्या तिखट नाहीत म्हणून मी पाच सहा घेतल्यात. दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतल्यात. या चटणीमध्ये अशी कढीपत्त्याची पानं घातली का नाही की चटणी आपली जास्त चवदार बनते आणि कढीपत्ता खाल्लेला चांगला असतो. आपण वरून फोडणीत कढीपत्ता टाकला की काढून टाकला जातो, खाल्ला जात नाही. म्हणून असा चटणी वाटतानाच त्यात कढीपत्ता घालायचा आहे. मुठभर भाजलेले शेंगदाणे घेतलेत. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचंय. पाव चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता सुरुवातीला पाणी न घालता ही चटणी वाटून घ्यायची आणि नंतर पाणी घालून चटणी वाटायची. चटणी बारीक वाटायची. जेवढी तुम्ही चटणी बारीक वाटाल तेवढीच चटणी खायला चवदार लागते. तर बघा, इथं मी ही चटणी सुरुवातीला पाणी न घालता वाटली आणि त्यानंतर पाणी घालून अशी छान बारीक वाटून घेतली. आता या चटणीला आपण फोडणी तयार करूया. बघा, इथं माझ्याकडं छोटीशी कढई आहे, ती मी गरम करून घेतली. आता याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी घालणार आहे, अर्धा चमचा जिरं घालणार आहे, थोडीशी हळद घालणार आहे. आणि आता गॅसवरून खाली उतरून चार पाच कढीपत्त्याची पानं घातलेत. आता ही फोडणी आपण या चटणीमध्ये घालूया आणि ही चटणी अशी छान मिक्स करून घ्यायची. तर इथं आपली या पदार्थाबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झाली. तर बघा, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं तसं मी इथं इडली पात्र घेतलंय. इडली पात्रात पीठ घालून बघा म्हटलं होतं, त्या पद्धतीनं आज आपण हा पदार्थ बनवणार आहे. तर मी इथं इडली पात्र घेतलंय. आता आपण या इडली पात्रात पाणी घालून घेऊया आणि आता ही पाणी आपण झाकण लावून गॅसवर गरम करायला ठेवूया. तर बघा, चटणी करेपर्यंत दहा ते पंधरा मिनिटे झालीत. आता आपण आपलं हे पीठ पाहूया. तर बघा, इथं आपलं ही पीठ चांगलं भिजलंय. आपण ह्याच्यात रवा घातला होता म्हणून ही पीठ भिजायला ठेवायचंय, नाहीतर ह्याला भिजाय ठेवायची काय गरज नाही. तर आज आपण बनवत आहोत झटपट ज्वारीच्या पिठाच्या मस्त अशा पौष्टिक इडल्या. आता आपल्या इडल्या छान फुगण्यासाठी इथं मी घेतलाय इनो. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही सोडासुद्धा घालू शकता आणि तुम्हाला इनो सोडा काहीच घालायचं नसेल तर तुम्ही हे पीठ असं तयार करून पाच ते सहा तास भिजण्यासाठी ठेवा किंवा रात्री पीठ तयार करून रात्रभर असंच ठेवा, म्हणजे तुम्हाला इनो सोडा घालायची गरज लागणार नाही. आणि इडली करायच्या अगोदरच आपल्याला इनो किंवा सोडा घालायचा आहे, तरच आपल्या इडल्या छान हलक्या फुलक्या जाळीदार होतील. जर तुम्ही पीठ भिजवताना अगोदरच इनो किंवा सोडा घातला तर त्याचा काही उपयोग होणार नाही आणि इडल्या आपल्या हलक्या फुलक्या जाळीदार होणार नाहीत. आता या इडल्या अजून छान पौष्टिक होण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा घालू शकता. असं छान बघा इथं मी हे फेटून घेतलंय. आता लगेचच आपण याच्या इडल्या बनवणार आहोत. बघा मी तुम्हाला एकदा हे पीठ दाखवते. तर बघा हे पीठ असं सरसरीत करायचंय, म्हणजे इडल्या छान फुगतात. किंवा तुम्ही असं पळीला पीठ घ्या आणि ह्याची अशी लाईन ओढून बघा. अशी लाईन जर मध्ये तयार झाली तर हे पीठ आपलं परफेक्ट तयार झालंय. तर बघा इथं मी इडलीच्या प्लेट घेतल्यात. आता याला आपण थोडं थोडं तेल लावून घेऊया, म्हणजे आपली इडली लगेच बाहेर निघते. बघा सगळ्या प्लेटला तेल लावून घेतलंय. आता आपण हे आपलं पीठ या इडलीच्या प्लेटमध्ये घालून घेऊया. तर बघा इथं आपण पाणी गरम करायला ठेवलेलं, पाण्याला चांगली उकळी आली. अशी उकळी यायला पाहिजे तरच आपल्या इडल्या चांगल्या हलक्या फुलक्या जाळीदार बनतील. आता ह्या सगळ्या प्लेट मी ठेवून घेणार आहे. झाकण लावून फुल गॅसवर आपल्याला ह्या इडल्या दहा ते पंधरा मिनिटे शिजवून घ्यायच्यात. तर बघा पंधरा ते वीस मिनिटे झालेत. आता मी झाकण काढते. तर बघा इथे आपल्या मस्त अशा इडल्या तयार झाल्यात. हात लावून बघायचे, जर पीठ बोटाला चिकटत नसेल तर समजायचं आपल्या इडल्या तयार झाल्यात. आता या इडल्या आपण काढून घेऊया. आता या इडल्या थोड्याशा थंड झाल्या की आपण या इडल्या काढून घेऊया. तर बघा सहज आपल्या इडल्या निघत्यात. तर मी इथं सगळ्या इडल्या काढून घेते. तर बघा सगळ्या इडल्या मी काढून घेतल्यात आणि बघा मस्त अशा पांढऱ्या शुभ्र हलक्या फुरफुरीत जाळीदार आपल्या इडल्या तयार झाल्यात. तुम्ही बघू शकता किती छान इडलीला जाळी आली आणि मस्त अशा मौसूद इडल्या तयार झाल्यात, छान फुगल्यात. तर आता याच पद्धतीने मी माझ्या उरलेल्या इडल्या तयार करून घेते. तर तुम्ही या इडल्या आपण केलेल्या चटणीसोबत खाऊ शकता.
या इडल्या खायला खूप छान लागतात. चटणीसोबत या इडल्या खाऊन बघा. आणि बघा, ज्यांना शुगर आहे ना त्यांच्यासाठी तर ह्या इडल्या खूप छान आहेत. शुगरवाल्यांना तांदळाच्या वस्तू खायच्या नसतात, म्हणून अशा ज्वारीच्या पिठापासून मस्त अशा झटपट पौष्टिक इडल्या एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही जरी डाएट करत असला तरी या इडल्या डाएटसाठी खूप छान आहेत. तर तुम्ही एकदा अशा माझ्यासारख्या झटपट ज्वारीच्या पिठाच्या इडल्या नक्की बनवून बघा. तर आता मी या तयार इडलीपासून तुम्हाला अजून एक पौष्टिक पदार्थ बनवून दाखवते. तर बघा, इथं मी सहा तयार इडल्या घेतल्यात. तुम्ही या इडल्या रात्रीसुद्धा बनवून ठेवू शकता आणि मी दाखवते हा पदार्थ बनवून तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता. अगदी खूप सुंदर बनतो आणि मुलेसुद्धा खूप आवडीने खातात. तर मी घेतलेल्या साहित्यात बत्तीस इडल्या तयार झाल्यात. तुम्ही अशा इडल्या सकाळी नाश्त्याला बनवू शकता किंवा संध्याकाळी जेवणात सुद्धा अशा हलक्या फुलक्या इडल्या तुम्ही बनवून खाऊ शकता. तर बघा, इथं मी ह्या सहा इडल्या अशा कट करून घेतल्यात. तुम्हाला हवं त्या पीसमध्ये तुम्ही इडल्या कट करून घ्या. तर बघा, इथं मी कढई गरम करून घेतली. आता याच्यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा मोहरी घालणार आहे, छोटा चमचा आहे. अर्धा चमचा जिरं घालणार आहे, चिमूटभर हळद घालणार आहे, चार पाच कढीपत्त्याची पानं घालणार आहे. त्यानंतर इथं मी असा कांदा पातळ चिरून घेतलाय तो घालणार आहे. आता हा कांदा एक दोन मिनिट आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी कांदा भाजते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि अशाच छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा रेसिपी अपलोड करीन तेव्हा लगेच तुम्हाला रेसिपीची नोटिफिकेशन भेटेल. इथं मी दोन मिनिट कांदा भाजून घेतलाय. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. शिमला मिरची घालू शकता, कोबी घालू शकता, टोमॅटो घालू शकता. माझ्याकडे सध्या काहीच भाज्या शिल्लक नाहीत, त्यामुळे मी ह्याच्यात भाज्या घातल्या नाहीत, फक्त कांदा घातलाय. तर आता पाव चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे, एक चमचा सांबर मसाला घालणार आहे. आता लगेच आपण ही जी कट करून ठेवलेली इडली आहे ती घालायची आहे.
थोडंसं मीठ घालायचं. आपण पिठामध्ये पण मीठ घातलंय, त्याच्यामुळं मीठ बेतानच घालायचं. आणि आता फुल गॅसवर एक दोन तीन मिनिट ही इडली अशी परतून घ्यायची. तर बघा, अतिशय पौष्टिक ही अशी तयार केलेली इडली लागते. याच्याबरोबर खायला चटणीची पण गरज नाही आणि सांबरची पण गरज नाही. अशी इडली तुम्ही तयार करून रात्री जरी ठेवली ना तरी झटपट भाज्या घालून तुम्ही सकाळी मुलांना परतून डब्याला देऊ शकता आणि मुलेसुद्धा ही इडली आवडीने खातात. माझ्या घरात तर अशी परतलेली इडली सगळ्यांनाच आवडती, म्हणून मी इडली बनवून अशी नेहमी परतूनच इडली खाते. आणि या इडलीसोबत आपण तयार केलेली चटणीसुद्धा खायला खूप छान लागते. तुमची जर ताजी इडली असेल तर मग अशी परतली तरी चालेल आणि तुम्ही जर रात्री इडली तयार करून ठेवली आणि सकाळी जर परतली तर अशी परतताना थोडासा पाण्याचा शितोडा द्या, म्हणजे इडली वातड लागणार नाही. शिळी इडली कडक होते, त्याच्यामुळं अशी परतली तर ती अजूनच कडक होईल. पण ताज्या इडल्या परतल्या तर पाण्याचा शितोडा द्यायची गरज नाही. तर बघा, या इडलीचे तुकडे मी असे दोन मिनिट फुल गॅसवर परतून घेतलेत. आता गॅस बंद करते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तर बघा, इथे आपला इडलीचा दुसरा प्रकार खाण्यासाठी तयार झालाय. तर बघा, ही परतलेली इडली खायला खूप छान लागते बरं का. ही इडली तुम्ही नक्की तयार करून बघा. तुम्ही जेव्हा जेव्हा इडल्या बनवाल तेव्हा मी दाखवलेल्या पद्धतीने अशी इडली परतून तयार करून खा, खायला खूप छान लागते. आणि ही इडली आपण बनवलेल्या या खोबऱ्याच्या चटणीसोबत खायचे. या खोबऱ्याच्या चटणीसोबत पण खायला छान लागते आणि कोरडीसुद्धा खायला छान लागते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि अशी माझ्यासारखी ज्वारीच्या पिठाची हेल्दी झटपट इडली नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.